घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध समाजोपयोगी उपक्रमांमुळे या प्रतिष्ठानचे कार्य संपूर्ण जगभर पोचले आहे. डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेळोवेळी विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण व संवर्धन, विहिरी नद्या साफसफाई, जलपुनर्भरण, पाणपोई, बंधारा उपक्रम, शैक्षणिक साहित्य वाटप व स्वच्छता अभियान असे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येतात. याचीच दखल घेऊन महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी डॉक्टर दत्तात्रय नारायण तथा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना स्वच्छ भारत अभियानाचे स्वच्छता दूत म्हणून नियुक्त केले. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने हाती घेतलेल्या देशव्यापी स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम 2 मार्च 2025 रोजी सकाळी 8:30 वाजल्यापासून संपूर्ण भारतभर राबविण्यात आला. याच स्वच्छता अभियानाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिवला बीच समुद्रकिनारा, मालवण, कासार्डे तसेच श्री महालक्ष्मी मंदिर व श्री विठ्ठलादेवी मंदिर परिसर, तरळे बस स्थानक, पंचायत समिती वैभववाडी, PSC Phondaghat, ST stand Kankavli, Pinguli Titha रस्ता, निमुजगा ते लाईट हाऊस रस्ता, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, कुणकेश्वर मंदिर परिसर व रस्ता या सर्व ठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या अभियानाअंतर्गत या 10 ठिकाणांवर एकूण 2367 सदस्य उपस्थित होते. सुमारे 81 टन कचरा संग्रहित करून 39,500 चौरस किलोमीटर परिसर, 10 किलोमीटर दुतर्फा रस्ता व 2 किलोमीटर समुद्रकिनारे पूर्णतः स्वच्छ करण्यात आले. या कार्यक्रमांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व सरकारी कार्यालयांचे अधिकारी व कर्मचारी वर्ग यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमामागे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष पद्मश्री पुरस्कार सन्मानित डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांचे मार्गदर्शन, यांनी दिलेले विचार आणि सामाजिक सेवेचा वसा व प्रेरणाशक्ती निश्चितच कारणीभूत आहे.